आता जे वडगाव हवेलीचं जे मैदान झालं त्या मैदानात खऱ्या अर्थाने कुठल्या बैलजोडीनं पारणं समजा प्रेक्षकांचं फेडलं दुपारीच मुलाखत घेतली होती एक चांगल्या पद्धतीचं पळून गट पास केला होता पण सीमी त्याच ताकदीनं प पास करून तब्बल साडेचारशे किलोमीटर इकडं येऊन हिथं प्रेक्षकांच्या मनात घर केलं बघा तुम्ही गर्दी बघू शकता एक एक मोठा आपण म्हणू मैदानात यश गर्दी गर्दी काय सांगाल मोठ्या मैदानात लगेच गर्दी झाली गर्दी होणारच ना दादा आता गाडी चांगली पळाली त्या बर मागा अशी बैलांविषयी माहिती घेतली आदात वासुराई हा आदाती आणि ये आदाती घेतलेले मित्रांनो यांची एक अजून एक छोटीशी ओळख जे मगाशी मी जसं बोललो की बैलगाडात जे घाट प्रकारात जो बैलगाड प्रकार आहे त्यामध्ये आता टॉपचा बैल जो पळतो जलवा जलवाचे मालक एक नंबर रेकॉर्ड बिरिक बारी लावणारा बैल जलवा आपला आता जलवानंतर सम्राट सम्राट आणि जलवा पण लई वेळेस पहिले शिकण मध्ये आता यादात आता एक दीड महिन्या आता कोण राजा राजा जसं जलवानं जलवा केलाय तसं ही ही जोडी बी करते जलवा हा किती वाजता आला होत तुम्ही इथं आम्ही जोडीदार तिथं थांबलो होतो रात्री कुठे थांबलो होतो आपले ते शरद भाऊच मोठे लाने बंधूचे वळकीचे त्याच्या उतर तिथे उतरलो होतो ह्या अजून एक इथलं वैशिष्ट्य तुम्हाला दिसलं असेल घरचा साज आणि ड्रायव्हरी घरची सगळं त्रिकूट एकत्र दोन बैल आणि मध्ये ड्रायव्हर आणि मालक सुद्धा आता आनंद होतो घरची गाडी पळती म्हणजे आणि पळवणार बी स्वतः स्वतःचे पळवणार बी होय हा काय आता हे सगळ यश घरचं त्याच्यानंतर जाकी म्हणून बी हे एवढं सगळ जमत नाही कोणाला तुम्ही आता आम्ही लय स्वतः मेहनत घेतो मेहनतचा मला यश मिळाला आणि चांगल्या पद्धतीने आज नाव पण झालं आमचं प्रेम कस हे नावची लई दिवसांना हे होती का शिबा आपली गाडी चर्चेत याल पाहिजे आता लखन ते पळते बरेच अरण्या हे पळते बैल अशी आमची पण चर्चा होती का बैला आपले पण असे पळावा झाली गे आज झाली आज पूर्ण तुर्णि झाली आमची गाडी बाहेर पळाली आज ही वास एकदम आदत आहे ना आ, आदत आहे वास राजा राजा सगळ्यात अरे बापरे असं पळताना ही रिएक्शन होते अरे बापरे किती पळतोय काय पळतोय आणि एवढा आता पळलाय तरी एवढा दम भरत नाही यांना नाही आता दम भरतो पण आता थोड्या सराव आहे ना तिकडे मी शिकांना रोज चालू राहते ना पण कसं शंकरपटात काय थोड अंतर पळायचं हिथ चलग तीन आपण म्हणू फेर पळायचे तर कमालीच गताला बघितलं तिकडे पण आमच्याकडं पळवत होते आम्हाला पण गॅरंटी होती बैलाची एक नंबरात गाडी पाळणार आमची इकडं रुपये सगळी म्हणते ती काय काय खायला काय घालत शिकवण कशी आहे इकडची बैल पळतात एवढी कशी बैल पळतात काय नक्की रहस्य काय दूध ते चालू आहे बैलाला आता आम्ही जसे दिसतो तसे मी पण केले भरपूर राहते तर खाण्याचा विषय सांगताय पण अजून एक ही सांगा वैशिष्ट्य सांगा की तिकडं कशा पद्धतीनं शिकवलं जाते कारण तिकडची भरपूर बैल इथं ह्या प्रकारात येतात आणि चांगलं यश मिळवतात तिकडं शिकवण कशे आहे आमच्या तिकडं लय महिन्यात घेते इकडच्या पेक्षा जास्त तिकडं मेहनत घेते प्रत्येक का, जणस काय घेते बैलात ट्रेनिंग ते रेशल कोणत्या बैलात कोणता बैल जुळा असं हे पद्धतीने नियोजन करते आमच्याकडे नियोजन लय भारी राहते बैलपाळाची नियोजन म्हणजे थोडं डिटेल्स आहे कसं नियोजन करता कारण सगळीच बैल व्हायचं तिथ तिकडून आले की कमालीची ची पळतात चांगलं स्पीड आहे चांगले पळते ना तिकडं पण गाडी स्पीडला पळते ना आमची हा कुठला घेतलाय हा आता बारीक असताना गेले छोटा असताना आणि हा गेल्या वर्षी चांगला नम्रत पळत होता त्या टायमाला घेतला होता आता ही साजस का बदली वगैरे विचारलं करू ना आता पुढं आता घरची गाडी प्रत्येक मैदानात नाही पळू शकत थोडाफार फोडून बी गाडी पळली पडणावर पळायची बघू आता करू ना पुढचे नियोजन काही काही तुमचं नाव सांगा शाकीर पठाण पूर्ण पत्ता सांगा शाकीर मजिद खा पठाण तलेगाव वाडी तालुका फुलंब्री जिल्हा संभाजीनगर बर आणि मित्रांनो वडगाव हवेली तर दोन हजार पंचवीसचं मैदान कोणी गाजवलं असेल खऱ्या अर्थानं तर आदतवासुरू राजानं आणि सम्राटनं सम्राटनं शिकवलं काय ह्याला नाही आज आम्ही बारीक समजा छोटा घोडा आहे आपल्या गावठी त्या घोड्यामध्ये ट्रेनिंग देतो त्याला आमचा मग हेडाचे हेडमास्टर त्याला शिकवणार ही सिक्रेट की तुम्ही घोड्याबरोबर काढताय म्हणून स्पीड लहान असताना त्याला घोड्याबरोबर बरोबर याला पण लहान असताना घोड्याबरोबर बरोबर पळले म्हणजे शिकवण दिले पहिली इस्टारची काय सांगाल एवढी गर्दी दिसते सगळं म्हणजे ह्याच्यासाठी झाला होता ना तुम्ही हा हे या आनंदासाठी चालतंय एवढी गर्दी वाल चाल हा खरेदीचा डोळ्याचं पानं पुरं फेडणार पब्लिकचं पण खरेदीचा कारण महाराष्ट्र होते शेमी तुम्हीच काढणार तसंच झालं पब्लिकच्या मनासारखाच केला गट काढल्यानंतर मी मुलाखत घेतली त्यावेळेस सांगितलं गुलाल पडणार पडला या वृक्ष यावेळेस गुलाल काय सांगता या जोडीविषयी ह्या जोडीनं खरोखरच आज सगळ्यांची पर्ण फाडलेली आणि ह्या जोडील वाटत नव्हतं ही जोडी एवढ्या मोठ्या मैदानात फायनल पात्र होईल पण ह्या जोडीनं एवढ्या लांबून येतात लोक आपल्या साईडला आणि ही उजेडात येतात आणि एवढं एवढी लोकांनी कळत नाही की लांबून लांबून एवढ्या लांबून येतात हे काय करू शकत नाही पण आज ह्या खोंडाने वासरानं सगळ्यांनी डोवाजणी सगळं पाणी फिरलं खरोखरच आज सगळ्यांनी कळलं की कुठला वासरू काय करू शकतो आज त्या वास्त्राला सगळ्याची डोळे म्हणजे चमकून टाकली आज खरोखर सगळ्याची मनं जिंकली मनं जिंकली आणि ह्या निमित्तानं बघा एका ड्रायव एका कासऱ्यावर का, का दोन्ही बैल आहेत ह्या निमित्तानं बैलगाडीतले एक सत्य लक्षात येते की कुठलाही दिवस आता कमी नसतो कुठल्याही बैलासाठी एखादा दिवस उजडतो आणि तो दिवस ज्यावेळेस उजडतो त्यावेळेस असे कमाल होतो त्यामुळं त्यामुळे योग्य संधीचा वाट बघा तुम्हाला निश्चित यश मिळेल मित्रांनो एक मोठं यश मिळ मिळावले राजानं आणि सम्राटनं फोटो काढ